shreeswamisamarth. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, उद्या आलेली आहे श्रावणातली एकादशी. श्रावणातली एकादशी ही अत्यंत महत्त्वाची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उद्याच्या दिवशी आपल्याला तुळशीच्या पानाचा अत्यंत प्रभावी असा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे. हा उपाय जी व्यक्ती आपल्या घरामध्ये करते त्या व्यक्तीला कधीही कशाचीच कमतरता भासत नाही. तसं तर तुम्ही प्रत्येक एकादशीला हा उपाय करू शकता, परंतु तुम्ही जर श्रावण महिन्यातील एकादशीला हा उपाय कराल तर तो नक्कीच प्रभावशाली ठरेल. तर चला, उपाय काय आहे, कसा करायचा आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर बघा, उद्याच्या दिवशी पुत्रदा एकादशी आहे. आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी, भविष्यासाठी, आयु आरोग्यासाठी आपण पुत्रदा एकादशीचं व्रत करत असतो. हे व्रत अत्यंत प्रभावी आणि महत्त्वपूर्ण मानलं जातं. श्रावण महिन्यामध्ये येणारी प्रत्येक दिवस जो आहे तो महत्त्वाचा असतो आणि त्यातल्या त्यात एकादशीचा जो दिवस आहे तर तो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि म्हणूनच आपण हा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होईल, तुमच्या मनातील कठीणात कठीण इच्छा पूर्ण होण्यास मदत होईल. त्याचबरोबर तुमच्या मुलांशी रिलेटेड काही इच्छा असतील किंवा मुलांसाठी तुम्ही हा उप उपाय जो आहे तो नक्कीच करू शकता. मुलांच्या रिलेटेड उद्याच्या उद्या तुम्ही जर इच्छा सांगितल्या तर त्या नक्कीच पूर्ण होतील, कारण उद्याची एकादशी जी आहे तिचं नावच पुत्रदा एकादशी आहे. या दिवशी संतती प्राप्तीसाठी सुद्धा उपाय केले जातात. त्याचबरोबर आपली आहे ती संतती व्यवस्थितरित्या पुढे जाण्यासाठी, त्यांना करिअरमध्ये यश मिळण्यासाठी सुद्धा काही उपाय केले जातात. तर हाच उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. चला, जास्त वेळ न घेता लगेचच सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. तर बघा, उद्या सकाळी एकादशी आहे म्हटल्यानंतर आपल्याला लवकर उठायचं आहे. तसं तर आताच एकादशी लागलेली आहे, पण उदय तिथीनुसार एकादशी ही उद्या आहे, म्हणून आपण उद्याच्याच दिवशी उपवास आणि व्रत करणार आहोत. तर काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून आपल्याला आंघोळ करायची आहे. सूर्योदयाच्या अगोदर आपली आंघोळ झालेली हवी. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही काही वस्तू आहेत त्या टाकायच्या आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला हळद टाकायची आहे. सर्वात महत्त्वाची हळद जर तुम्ही टाकाल तर हळदीमुळे गुरुग्रह मजबूत होतो. त्याचबरोबर भगवान विष्णूंची कृपा आपल्यावरती असते. भगवान विष्णूंना हळद ही अतिशय प्रिय आहे आणि त्याच्यामुळे एकादशी व्रताला किंवा गुरुवारच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकली जाते. त्याचबरोबर गंगाजल टाकलं जातं. गंगाजल का, तर गंगेतीरी जाऊन स्नान करावं असं विशेष दिवसाची महती असते, पण आपल्याला ते शक्य होत नाही, म्हणून थोडंसं गंगाजल आपण आपल्या पाण्यामध्ये मिक्स करून आपण हे हे गंगाजल जे आहे त्याने आपण आंघोळ करत असतो. त्याच्याचबरोबर तुम्ही आवळ्याचा रस जो आहे तो टाकू शकता. अशा अनेक गोष्टी ज्या आहेत त्या महत्त्वपूर्ण आहेत. आपल्या स्वतःतली निगेटिव्हिटी घालवण्यासाठी, नकारात्मक ऊर्जा निघून जाण्यासाठी आपण या वस्तू पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायची असते. तुम्हाला जर हे शक्य झालं तर नक्की करा.
प्रत्येकाने हा उपाय जो आहे तो सकाळीच करा. याच्यामुळे आपली निगेटिव्हिटी निघून जाते, कोणाचेही नजरदोष लागत नाही आणि आपला दिवस जो आहे तो संपूर्ण सकारात्मक जातो. त्याच्यानंतर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही आंघोळीच्या वेळी हा मंत्र नक्की म्हणा आणि रोज म्हणायला सुरुवात करा. बघा तुम्हाला खूप चांगले परिणाम याचे बघायला मिळतील. तर मंत्र असा आहे, गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधी कुरु. म्हणजे की या सर्व नद्यांची नावं घेऊन, म्हणजे या सर्व नद्यांच्या पाण्याने आपण आंघोळ करत आहोत असा याचा अर्थ होतो आणि म्हणून आपण अशा पद्धतीचा मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या देवघरातील देवतांची स्वच्छता करायची आहे. व्यवस्थित आपलं देवघर जे आहे, पूजाघर जे आहे ते स्वच्छ करायचं आहे, साफ करायचं आहे. देवांना छान असं उटणं किंवा मग पंचामृत किंवा मग हळद आणि दही हे मिक्स करून देवांना स्वच्छ असं पुस पुसून घ्यायचं आहे, स्नान घालायचं आहे आणि देवांची स्थापना आपल्या देवघरामध्ये करायची आहे. तुम्ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची वेगळी पूजासुद्धा करू शकता. तुमच्या घरामध्ये बाळकृष्ण असेल किंवा विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल किंवा भगवान विष्णूंची मूर्ती असेल, या तीनही देवतांची आपल्याला उद्याच्या दिवशी पूजा करायची आहे. तर यांची पूजा केल्यानंतर काय करायचं आहे, तुमच्याकडे जर भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती किंवा फोटो असेल किंवा तुम्ही बाळकृष्णांसमोर सुद्धा हा उपाय करू शकता. तर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी फक्त एक तुळशीचं पान लागणार आहे. जर तुमच्याकडे हजार पाने असतील तर तुम्ही हजार पाने घेऊ शकता, पण नसतील तर अगदी तुळशीच्या खाली पडलेलं एक चांगलं पान जरी घेतलं तरीसुद्धा हरकत नाही. लक्षात ठेवा, तुळस ही आपल्याला एकादशा एकादशी तिथीला तोडायची नसते, तर अगोदरच ती तोडून ठेवा किंवा मग तुम्हाला तुळशीच्या खाली जी पानं मिळतील तर त्यांनी तुम्ही हा उपाय करू शकता. विष्णू सहस्रनामाची सेवा आपल्याला एक तुळशीचं पान ठेवताना करायची आहे. हे एक तुळशीचं पान आपण अर्पण करायचं आणि विष्णूंचं एक नाम घ्यायचं. अशी हजार नावं जी आहेत ती आपल्याला हजार नावं जी आहेत ती घ्यायची आहे. एक तुळशीचं पान ठेवायचं, पहिलं नाम घ्यायचं, पुन्हा उचलायचं, दुसरं ठेवाय तेच पान ठेवायचं, पुन्हा दुसरं नाम घ्यायचं. असं करत करत आपण एका पानाने सुद्धा सेवा करू शकतो. आणि एकच पान वापरा, शक्य असेल तर हजार पाने घ्या, पण हे शक्य नसेल तर एक पान भगवान विष्णूंना अर्पण केलं तरीसुद्धा ते प्रसन्न होतात. भगवान विष्णूंना या दिवशी तुळशीपत्र हे अतिशय प्रिय आहेत आणि ते आपण अर्पण केल्याने ते आपल्या सर्व मनोकामना, इच्छित मनोकामना पूर्ण होतात. मग तुमच्या मुलांच्या बाबतीत काही इच्छा असतील, मनोकामना असतील, त्यांना यश मिळावं, त्यांचं करिअर चांगलं बनावं, त्यांना नोकरी चांगली मिळावी, त्यांची प्रगती व्हावी किंवा अभ्यासात त्यांनी व्यवस्थित चालावं, यासाठी तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. त्याचबरोबर कर्जमुक्तीसाठी, धनप्राप्तीसाठी किंवा घरामध्ये काही वादविवाद होत असतील तर ते वादविवाद कमी व्हावेत यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला भगवान विष्णूंना हे तुळशीचं पान जे आहे ते अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर नैवेद्यामध्ये तुम्ही खिरीचा नैवेद्य दाखवू शकता, खडीसाखर ठेवू शकता किंवा मग केळीचा नैवेद्य दाखवू शकता.
फळांचा नैवेद्य दाखवला तर अतिशय उत्तम. उद्याच्या दिवशी तशी ही एकादशी असते आणि तुम्ही फळांचा नैवेद्यामध्ये केळी दाखवू शकता. केळी का तर भगवान विष्णूंना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही केळीचा नैवेद्य दाखवला तर अतिशय उत्तम मानलं जातं. त्याचबरोबर या दिवशी केळीचं दान करणंसुद्धा अतिशय चांगलं मानलं जातं. याने आपल्याला शुभ फळे प्राप्त होतात. श्रावणासारखा पवित्र महिना चालू आहे. या महिन्यामध्ये जेवढं पुण्य घेता येईल तेवढं पुण्य घेण्याचा नक्कीच प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे आणि म्हणून आपण अशा पद्धतीने पूजा करून आणि काही केळीचे फळं जे आहे त्यांचं दान करून आपण आपले पुण्य जे आहे ते कमवू शकतो. बऱ्याच गोष्टींमध्ये आपण जर विश्वासाने या गोष्टी करायला सुरुवात केली तर त्यांचा नक्कीच आपल्या आयुष्यावरती परिणाम होतो आणि आपल्याला चांगली शुभ फळे मिळायला सुरुवात होते. तर अशा पद्धतीने भगवान विष्णूंची उद्याच्या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. जे कोणी उपवास करत असतील, व्रत करत असतील तर त्यांनी दिवसभर आणि रात्रीचा सुद्धा उपवास ठेवायचा आहे. जर शक्य नसेल, तुम्ही जर उपवास करत नसाल तरीसुद्धा सात्विक भोजन घ्या आणि ज्या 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 काही सेवा करता येतील तर त्या सेवा तुम्ही करा, तरीसुद्धा तुम्हाला या व्रताचं फळ जे आहे ते मिळणार आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.